भारत क्रांती मिशन तर्फे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या रथयात्रेचे आयोजन नाशिक ते राजस्थान जयपूर या ठिकाणी करण्यात आले होते. 16 फेब्रुवारी नाशिक येथून हा रथ ढोल ताशांच्या गजरात राजस्थान जयपूरकडे रवाना झाला होता. त्यानंतर 19 फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंती राजस्थान जयपूर येथील राज्यपाल व मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत राजभवन येथे करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज शिवजन्मोत्सव रथयात्रेचे समारोप प्रयागराज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास दुग्ध अभिषेक करून करण्यात आला. यावेळी भारत क्रांती मिशनचे अध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर, सुदर्शन न्यूजचे संपादक सुरेश चव्हाणके, परमेश्वर नलावडे, विजय काकडे, बाळकृष्ण पांगारकर, अक्षय ताठे तसेच भारत क्रांती मिशन समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला घेऊन संगमावर स्नान करण्यासाठी आलो होतो. महाराष्ट्रातून सगळे शिवभक्त ही मूर्ती घेऊन आले. मी दिल्लीहून आलो. मी यापूर्वी स्नान केलं होतं, पण महाराजांचं स्नान यासाठी महत्त्वाचं होतं का मुघलांनी हा कुंभमेळा बंद पाडला होता, परंतु मराठा शासकांनी त्याला संरक्षण देऊन चारही ठिकाणच्या कुंभाला त्या काळामध्ये संरक्षण देऊन ते कुंभ चालू ठेवले. मिरवणुका संतांच्या, शाही स्नान ज्याला म्हणतात, ते बंद केलं होतं. त्याला पेशवाई यासाठीच म्हणतात, कारण पेशवे हे मराठ्यांचे सेनापती. त्यांनी या मिरवणुकींना, साधूंच्या आखाड्यांच्या मिरवणुकीला पुन्हा चालू केलं, म्हणून त्याला पेशवाई म्हणतात. या कुंभमेळ्यामध्ये 2025च्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचंही प्रतिकात्मक स्नान आवश्यक होतं, म्हणून हे सगळे आले आणि आम्ही या संगम घाटावर हे स्नान करवलं.
अमर सोळंके, B7 news, Nashik.